पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील तळघरामध्ये दोन विष्णू रूपातील मूर्त्या सापडल्या, महिषासूर मर्दिनीची मूर्ती सापडली. यानंतर खरं तर या मूर्त्या नक्की विष्णूच्या आहेत, व्यंकटेशाच्या आहेत की पांडुरंगाच्या आहेत, असे अनेक चर्चा तर्क लढवले जात आहेत. नक्की या मूर्त्या कशाच्या आहेत याबाबत इतिहास संशोधक आहेत आणि मूळचे बडवे आहेत, जे पूर्वीचे परंपरागत विठ्ठलाचे पुजारी जे आहेत, दोन्ही रूपात आहेत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट आशुतोष बडवे. सर, नक्की या मूर्त्या कशाच्या, कशा त्या मूर्त्यांच्या एकंदर रचनेवरून या मूर्त्या नक्की कशा वाटतात?
सकृतदर्शनी अभ्यासक म्हणून असं वाटतं की या विष्णू रूपातल्या बालाजीच्याच मूर्ती आहेत. तर त्यामुळं त्याच्याबद्दल जे तर्कवितर्क आहेत की अमका आहे तमका आहे, एवढ्या वर्षाखालच्या आहेत, हे आता अभ्यासांती अजून काही गोष्टी येतील समोर की याचा काळ काय आहे, त्याचे कार्बन डेटिंग असेल किंवा अन्य अभ्यासाचे विषय असतील, त्यातून त्याचे विषय येतील. पण सकृतदर्शनी तरी या बालाजीच्या मूर्ती आहेत हे दिसून येत आहे.
मूर्त्या काही ठिकाणी भंग पावलेल्या दिसतात, म्हणजे काही मूर्त्यांचे चरण जे आहेत ते निघालेत, नाकाचेही काही टोके बऱ्याच ठिकाणी आहेत. या मूर्त्या पूजेत वापरल्या असाव्या. या मूर्त्या दडवून ठेवण्याचा काय इतिहासाचं काय म्हणजे प्रयोजन असू शकतं पूर्वीच्या लोकांचं?
इतिहासाचा अभ्यास म्हणून किंवा धर्मशास्त्राच्या गोष्टींनाही विचार जेव्हा करतो तेव्हा असं दिसतं की एखाद्या मंदिरातली मूर्ती किंवा एखाद्या पूजेतली मूर्ती आणि काही कारणाने खराब होतात, अनेक कारणं असू शकतात, वापरून बोळ होणं असू शकतं किंवा यवन आक्रमणाच्या समयी मूर्ती ध्वस्त करणं हे यवन काम करायचे, कारण श्रद्धा मोडणं काम होतं. त्यावेळेस खराब झालेल्या मूर्ती पुन्हा धर्मशास्त्रानं पूजेला चालत नाही. त्यामुळे अशा खंडित झालेल्या, जीर्ण झालेल्या, बोळ झालेल्या मूर्ती काढून ठेवतात आणि नवीन मूर्ती प्रतिष्ठापित करतात. पण ती जुनी काढून ठेवलेली मूर्ती ही नदीत, समुद्रात विसर्जित केली जाते किंवा मंदिराच्या किंवा जुन्या घराच्या तळघरामध्ये त्या संरक्षित करून ठेवल्या जातात. नुकतंच मंदिर समितीने अनेक मूर्तींचं काही बोळ झाल्या म्हणून पुनर्स्थापना केलेली आहे. त्या पहिल्या मूर्ती मंदिर समितीने कुठे ठेवल्या हा प्रश्न या निमित्तानं पुन्हा एकदा उभारू शकतो.
खरं तर मूर्त्या ठेवल्या जातात असं आपण सांगताय, पण एकंदर मंदिराची रचना पाहता हे तळघर आहे, मंदिरात अशी काही अन्य तळघरं असू शकतात किंवा तसं काही आहे मंदिराच्या रचनेनुसार?
आमच्या श्रवणात काही नाही.
नक्की काही नाही. आपण ज्या पद्धतीने इतिहास संशोधक आहात, अभ्यासक आहात, त्याच पद्धतीने आपण संत प्रल्हाद महाराज बडवे यांचे वंशज देखील आहात. परंपरागत बडवे पुजारी, शेकडो वर्ष मंदिर आपल्या ताब्यात होतं. ह्या सर्वांमध्ये आपल्या पूर्वजांकडून किंवा अशी काही ऐकिवात गोष्टी आहेत की संरक्षणासाठी किंवा अन्य कुठल्या कारणासाठी अशा मूर्त्या ठेवल्या गेल्या किंवा काय त्याचं प्रयोजन असू शकतं?
मगाशीच मी म्हणालो की मूर्ती खंडित झाल्यावर ती जीर्ण झालेल्या मूर्ती नदीत सोडतात, त्याच्याऐवजी या तळघरात ठेवल्या गेलेल्या आहेत. अन्य देवस्थानातही असं असतं. आणि यवन आक्रमणाचा विषय आहे आणि यवन आक्रमणाच्या विषयात देवळाबरोबर मुख्य मूर्तीशिवाय अन्य परिवार देवाच्या मूर्तीसुद्धा खंडित होऊ शकतात. आणि तसे दाखले आहेत औरंगजेबाच्या काळातले, अफजल खानाच्या काळातले, चांगामुधीशाच्या काळातले, म्हणजे बिदरच्या बादशापासून ते आदिलशाहीच्या अंतापर्यंत अनेक दाखले यात उपलब्ध आहेत.
अशा एक कथा आहेत, रूढ आहेत त्या समाजामध्ये की दामाजी पंत मंगळवेढ्यातून भुयारी मार्गाने येत होते, अहिल्याबाई होळकर भुयारी मार्गाने विठ्ठल मंदिरामध्ये येत होत्या. काही संतांच्या अभंगामध्ये सुद्धा उल्लेख आहेत की अनेक आहेत, कान्होपात्र असतील वगैरे. असं काही म्हणजे जे लिखित आहे सध्या साहित्य, त्याचा वास्तवाशी मंदिराशी काही संबंध वाटतो?
कुठेही काही संबंध नाही. दंतकथा या दंतकथा असतात, त्या म्हणजे लोकोपवाद असंच असतं. कारण पंढरपूर ते मंगळवेढा दामाजी पंतांचा विचार केला तर सुमारे आजच्या परिभाषेत 20 किलोमीटरचं अंतर आहे. असं भुयार असणं हे कधीही अस्तित्वात असत नसतं. अहिल्यादेवीचा विचार करतो आपण, त्या वाड्यातून भुयार आहे असं कुठं कधी नसतं. माणसाच्या मनगडंत कल्पना आहेत. अहिल्यादेवीने वाडा बांधला स्वतंत्र आणि मग तिथं तळघर बांधलं. ते तळघर आहे म्हणजे ते देवळात जोडतं असं नाही. पंढरपुरातल्या प्रदक्षिण रस्त्याच्या आत असणाऱ्या प्रत्येक घराला तळघराचं व्यवस्था आहे.
एकंदर मूर्त्यांवरून पुरातत्व विभागाचे अधिकारी सांगतात की साधारण 1570 ते 1600, 16व्या शतकातल्या कालखंडातल्या मूर्त्या अशा. एकंदर यावरून मंदिराची जी रचना आहे, मंदिराची उभारणी आहे, मंदिराचा जीर्णोद्धार आहे, जो कालखंड आहे तो नक्की त्याला साधर्म्य साधणार आहे या मूर्त्यांवरून वाटतंय.
अनेक विषय आहेत. अभ्यासक म्हणून बोलणं वेगळं आणि आर्किओलॉजीच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याचा अभ्यास करून आम्ही यांचा काळ निश्चिती करू असं सांगितलेलं आहे. मूर्तिशास्त्राच्या तज्ज्ञ लोकांकडून याचे काळ निश्चित होणं गरजेचं आहे. मूर्तीवरून मंदिराचं आणि मंदिरावरून मूर्तीचं काळ बांधणं हे दोन्ही चुकीच्या गोष्टी आहेत. कारण मंदिर भ्रष्ट झाल्यावर बांधलं गेलं असं असू शकतं. सोळखांबीची बांधणी ही फार नंतरची आहे. आजचं जी देऊळ अस्तित्वात असणार आहे हे 300 वर्षाखालचं नाही आहे. त्यातला फक्त नामदेव पायरी बसला जो जुना भाग आहे तो मात्र 1000 वर्षाच्या खालचा आहे. सुमारे 1200, 1000 किंवा 800 असा त्याचा काळ सांगता येतो. जुन्या अभ्यासकांनी तेच मत मांडलेलं आहे. पण मागची जी बांधकाम आहेत त्याच्या तारखा, साल उपलब्ध आहेत. त्यावरून कुठलाही तर्क बांधणं आणि 700 वर्षापूर्वीचं दिसणार आहे देऊळ असं म्हणणं हे विसंगत आहे, वास्तवाला धरून नाही.
700 वर्षापूर्वीचं मंदिर हे होतं का नाही, खरं तर याबाबत शंका अनेक इतिहास तज्ज्ञांच्या मतावर आहे आणि तशीच शंका आता ॲडव्होकेट आशुतोष बडवे यांनी व्यक्त केली आहे. संकेत कुलकर्णी, NDTV Marathi, Pandharpur.